नमस्कार ताईनो, RTO only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई येथे GR करण्यात आले. या GRमध्ये महिला व बालविकास विभाग नवीन अपडेट दिले. अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी 2 तास वाढ करण्यात आले. 2 तास वाढ केल्यानंतर कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बालविकास विभाग मोठी अपडेट आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी आणि कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं ते सुद्धा आपण या GRमध्ये टाईमटेबल देण्यात आले, तो टाईमटेबलसुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल नवी मुंबई दिनांक 11/11/2024ला हा GR करण्यात आला आहे. 11/11/2024ला प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी मवावी जिल्हा परिषद सर्वे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्वे. विषय काय दिले बघा, विषयसुद्धा दिले या ठिकाणी. आता विषय आपल्याला बघायचा आहे. विषय अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत GR आहेत. आता संदर्भ क्रमांक 1 महिला व बालविकास विभाग शासन क्रमांक 2024 प्र 131 6 दिनांक 4/10/2024 आहेत. तर आपल्याला हा विषय तुम्हाला समजलं असेल, अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक संबंधी अभिप्राय देण्याबाबत GR आहेत. पुढे बघा, जसं आपण विषय पाहिला आता आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधन वाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी बघा, हे लक्ष द्यायचं आहे ताईनो. या ठिकाणी बघा काय म्हटलंय, 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासाच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या किंवा कुपोषित बालकांना द्यायचं सेवा. आता कोणाकोणाला सेवा द्यायची वाढीव तासामध्ये, कोणाला कोणत्या महिलाला सेवा द्यायचे, तर महिला, स्तनदा माता आणि कमी वजनाचे आणि कुपोषित बालकांना तुम्ही सेवा द्यायची. आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन, इतर विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावे. याबाबत आपल्या अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावर कामकाजाचे 2 तास वाढीव आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी स्पष्ट म्हटलं आहे. तर या ठिकाणी बघा, 2 तास वाढीबाबत आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आले आहे. तथापि कामकाजाच्या वाढीव 2 तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन सूत्रे ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनाकडून या आयुक्तालयास कळवण्यात आले आहेत. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची अपेक्षित वेळ ही एकूण 4 तास 30 मिनटं, 4.5 तास म्हणजे 270 मिनिटे इतकी निपसीडद्वारे निश्चित करण्यात आली होती. तर बघा, यापूर्वी किती वेळ होता? तर बघा, 4 तास 30 मिनटं होती वेळ. नंतर आपल्याला त्याच्यात जर कन्वर्ट केलं तर आपल्याला 4.5 तास आणि मिनटामध्ये कन्वर्ट केलं तर 270 मिनटे इतकी निपीडद्वारे निश्चित करण्यात आली होती. त्यानंतर आता वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजात 2 तासाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी, याकरिता कामकाजाची वेळ दिनांक 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत 31 मार्चपर्यंत सकाळी 9:30, बघा, सकाळी 9:15 ते दुपारी 3:45पर्यंत अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आले. आता आपल्याला या ठिकाणी 2 तास वाढ केल्यानंतर आपल्याला कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे ते सुद्धा वेळापत्रक तयार करून या ठिकाणी जोडण्यात आले. चला तर आपण वेळापत्रक बघू. या ठिकाणी बघा, तुम्हाला हे टायटल दिसत असेल, अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक. आता वेळापत्रक आपल्याला कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे ते सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. बघा, तुम्हाला या ठिकाणी वेळापत्रक दिसत असेल. आता या ठिकाणी वेळापत्रक बघायचं, अनुक्रमांकिना कामकाजाचे तपशील, निर्धारित वेळ, एकूण कालावधी. आता आपल्याला कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे, तर पहिलं काम आहे बघा, अंगणवाडी उघडणे व पूर्वी तयारी करणे. किती वाजता? सकाळी 9 ते 15, 9:15 ते सकाळी 9:30पर्यंत तुम्हाला अंगणवाडी उघडायची. नंतर आपल्याला एकूण कालावधी किती असेल? 15 मिनटं. हे 15 मिनटात तुम्हाला हे काम करायचं आहे.
2 नंबर आहे पूर्वशालेय शिक्षण. पूर्वशालेय शिक्षण म्हणजे सकाळी 9:30 ते 10:30 वाजेपर्यंत 60 मिनिटे तुम्हाला हे काम करायचं आहे. नंतर 3 नंबरचं काम आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळच्या नाश्ता वाटप सकाळी 10:30 ते सकाळी 10:45पर्यंत तुम्हाला 15 मिनटं हे काम करायचं आहे. चौथं आहे पूर्वशालेय शिक्षण 10:30 ते 45 ते दुपारी 12, 12:30पर्यंत 105 मिनटं तुम्हाला हे काम करायचं आहे पूर्वशालेय शिक्षण. आता 5 नंबरचा अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप केव्हा करायचं आहे तर 12:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हे काम ताजा आहार आणि वाटप करायचं आहे. हे काम किती मिनटं करायचं आहे तुम्हाला तर बघा 30 मिनटं. 6 नंबर बघा, अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे. आता बघा या ठिकाणी पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी तुम्हाला 6 नंबर कॉलम दिला बघा. 6 नंबर किती वाजता काम करायचं तुम्हाला 1 ते 1:45 वाजेपर्यंत, 1:45पर्यंत तुम्हाला हे काम करायचं आहे. रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरची नोंदी अद्ययावत करण्यासाठी तुम्हाला 1 ते 45 पर्यंत तुम्ही हे काम करायचं आहे. एकूण किती मिनटं काम करायचं 45 मिनटं. 7 नंबरचं कॉलम बघा, संदर्भ सेवा. आता संदर्भ सेवा काय आहेत तर संदर्भ सेवा बघा किती वाजता करायचे, दुपारी 1:45 ते दुपारी 2:15पर्यंत तुम्हाला हे काम करायचं. संदर्भ सेवा 30 मिनटं तुम्हाला हे काम करायचं आहे. नंतर 8 नंबर बघा, गृहभेटी गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यासाठी तुम्हाला किती वाजता काम करायचं आहे 2:15 ते 3:45पर्यंत तुम्हाला हे 90 मिनिटे काम करायचं आहे. पुढे बघा, आपण हे सर्व पाहिले, एकूण मिनटं किती झाले. आता हे सर्व एकूण या ठिकाणी बघायचं, एकूण मिनटं आपल्याला या ठिकाणी बघायचं, एकूण मिनटं किती झाले, निर्धारित वेळ कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे, कामाचं नाव, निर्धारित वेळ आणि एकूण कालावधी किती कालावधीमध्ये तुम्हाला ते काम संपायचं आहे हे सुद्धा या ठिकाणी टेबलामध्ये देण्यात आले. बघा आता या ठिकाणी एकूण मिनटं किती होत आहे तर 390 मिनटं तुम्हाला दिवसभरात तुमच्या अंगणवाडी सेविकेला किंवा मदतनीसला दोघांना हे 390 मिनटं त्यांना काम करायचं आहे. आता 2 तास वाढ केल्यानंतर हे एवढं काम आहेत आणि त्याच्यात मुद्देसहित दाखवण्यात आले आणि कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे आणि किती मिनटं काम करायचं या टाईमटेबलमध्ये सविस्तर दिलं आहे.
बघा पुढे, तसेच दिनांक 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीत राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार तीव्र उष्णता मान यांची स्थिती लक्षात घेता अंगणवाडी कामकाजाचे एकूण 6 तास 30 मिनिटे 390 मिनिटे कामकाज पूर्ण होण्याकरिता अंगणवाडी केंद्र लवकर उघडण्याची वेळ निश्चित करण्यात अधिकार माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना राहील. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. अंगणवाडी कामकाजाचे एकूण 6 तास 30 मिनटं म्हणजे 390 मिनटं कामकाज पूर्ण होण्याकरिता अंगणवाडी केंद्र लवकर उघडण्याची वेळ कोण निश्चित करू शकतो, कोणाला अधिकार असेल तर बघा जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्य अधिकारी आणि जिल्हा परिषद यांना राहणार आहेत. कृपया वरील प्रमाणे प्रस्तावित केलेल्या वेळापत्रक योग्य असल्यास जिल्हा कार्यक्रम अधिकारी मोहाबी आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांनी दिनांक 12/11/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आयुक्तालयाचे COM ICDS या ईमेल IDवर आपले अभिप्राय कळवावे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला जर काही इश्यू असं वाटत असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही चर्चा करायची असेल किंवा तुम्ही या ईमेलवरती तुम्ही ईमेल करू शकता आणि त्यांना कळवायचे. बघा ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. नवनवीन असेच व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील. या ठिकाणी विजय श्री सागर उपाध्यक्ष अंगणवाडी एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची सिग्नेचर आहे. बघा आता हे तुम्हाला हे GR download करण्यासाठी कोणत्या वेबसाईटवरती जायचं आहे, www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपलं डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे, महिला बालविकास विभाग, आणि त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन तुम्ही हा GR download करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. जय हिंद, जय महाराष्ट्र.